पपोई पपोई.
नमस्कार, मी रेणुका. news18 lokmatच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजचा दिवस आणखी महत्वाचा, कारण राज्यामध्ये तिसऱ्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. 11 जागांसाठी आज हे मतदान होत आहे आणि हे लोकसभेचं महाभारत आहे. आणि बघूयात या लढतीविषयी आणखीन आपण समजून घेणार आहोत. आपल्यासोबत आता दोन प्रतिनिधी आमचे अजित मांढरे आता आपल्या सोबत आहेत आणि त्याचबरोबर नितीन बनसोडे देखील आपल्यासोबत आहेत. त्या दोघांकडून माहिती समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण हे देखील समजून घेणार आहोत की या सगळ्या लढती नेमक्या कशा असणार आहेत याविषयी देखील समजून घेणार आहोत. अजित आता आपल्यासोबत आहे आणि अजित, लोकसभेचं खऱ्या अर्थाने हे महाभारत आहे आणि गेल्या काही दिवसांपासून आपण हे सगळं फॉलो करतोय, पण कशी असेल ही लढत असं वाटतंय साताऱ्याची?
आपण जर पाहिलं तर सातारा लोकसभा मतदारसंघ जो आहे तो खासदार उदयनराजे भोसले यांच्यामुळे प्रतिष्ठेचा झालेला आहे. कारण का ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीनं त्या ठिकाणी विशेष करून जर त्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्यावेळी हा मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटला जायचा. पण नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि शरद पवारांनी त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती इथे पणाला लावली. भाजपमधून ते आले निवडून, माफ करा, ते राज्यसभेला गेले, नंतर त्यांनी निवडणूक लढवली, त्या ठिकाणी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. लगेच निवडणूक झाली, त्यामुळे तिकडे त्यांच्यावरती मतदारांनी नाराजी व्यक्त केली असं देखील बोललं जात आहे. यानंतर सध्याच्या भागामध्ये आपण जर पाहिलं तर ते आता भाजपमधून उभे आहेत आणि भाजपमधून त्यांना तिकीट दिलेली आहे. त्यांच्या प्रचाराकरता स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कराडमध्ये त्या ठिकाणी सभा घेतली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चार या ठिकाणी त्यांच्या रॅली झाल्या, त्यामध्ये 2 सभा होत्या. devendra fadnavis हे त्या ठिकाणी आले होते सभेला. त्याचबरोबरीनं शंभूराज देसाई हे राज्याचे जे शिवसेनेचे मंत्री आहेत, उत्पादन शुल्क मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, ते इथे गेले 2 महिन्यापासून तळ ठोकून आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये ही सीट जी आहे ती किती प्रतिष्ठेची आहे हे या मोठमोठ्या लोकांच्या इथे येण्या जाण्यावरून आणि इथंच तळ ठोकण्यावरून स्पष्ट होतं. त्या दुसरीकडे आपण जर पाहिलं तर उदयनराजे भोसले यांच्या विरोधात उमेदवार कोण द्यायचा याची पंचायत जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाची झाली होती. पण त्यानंतर त्यांनी इथले पूर्वीचे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शशिकांत शिंदे यांना मैदानामध्ये उतरवलं. जावळी भाग असेल, कोरेगाव भाग असेल, त्या भागामध्ये त्यांचं प्राबल्य आहे असं बोललं जातं. पण जर आम्ही ग्राउंड रिपोर्टमध्ये जेव्हा विचारलं तेव्हा जावळी भागामध्ये जो दूध संघ होता तो <clears throat> कुठेतरी बंद होण्यामागे शशिकांत शिंदे हे कारणीभूत आहे असं देखील बोललं जात आहे. आणि त्यानंतर कोरेगावमध्ये देखील तिचा आमदार जो आहे तो दुसरा असल्यामुळे आणि त्यांचा तिकडून पराभव झाला होता. तर अशा सगळ्या पार्श्वभूमीमध्ये शशिकांत शिंदे हे किती मोठ्या प्रमाणामध्ये उदयनराजे भोसले यांना टक्कर देऊ शकतील हा एक मोठा प्रश्न आहे. पण ज्या पद्धतीनं सर्व सभा झाली किंवा पूर्णपणे आरोप प्रत्यारोप झाले हे सगळं पाहता या लोकसभेमध्ये आता एकदम हाय व्होल्टेज ड्रामा जो तो देखील पाहायला मिळाला. एकीकडे शशिकांत शिंदे हे भर स्टेजवर रडले, तर दुसरीकडे त्यांची मिमिक्री उदयनराजे भोसले यांनी करून दाखवली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती सातारा जो सातारकर जो मतदार आहे तो कशा रीतीने मतदान करतोय देखील पाहावं लागेल. आता आपण जर प्रत्येकाच्या या मतदारसंघाच्या आतला जर बालेकिल्ला म्हटला तर कुठून कुठून कोणाला मतदान होऊ शकतं. 6 लोकसभा 6 विधानसभा मतदारसंघ आहेत या लोकसभेमध्ये, त्यामध्ये 4 जे आहेत ते महायुतीचे आहेत. एका ठिकाणी वाईला ते वाईला जे आहेत ते मकरंद पाटील आहेत, तर बाकी एका ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती म्हणजे एकूण जर चार जे खासदार आहेत, चारही खासदार जे आहेत ते महायुतीचे आहेत आणि 2 खासदार जे आहेत त्यामध्ये एक खासदार महाविकास आघाडीचा आहे. आणि त्याच सगळ्याच्या मध्ये ही झाली आता विधानसभेनुसार त्यांची पक्षीय ताकद. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर कराडमध्ये, कराड उत्तर, कराड पश्चिम या सगळ्या पार्श्वभूमीवरती किती प्रमाणामध्ये तिथून मतदान महायुतीला झालं असतं हे सगळं लक्षात घेता तर पुन्हा आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा जी आहे त्या ठिकाणी लावली गेली आणि त्या सभेमधूनच एक स्पष्टता करण्यात आली की ज्या भागामध्ये कमी मतदान होणार आहे किंवा ज्या भागामध्ये कमी मतदान होऊ शकतं त्या सगळ्या याच्यामध्ये ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांची सभा घेतली आणि तिथून त्यांनी तो भाग जो तो संपूर्ण टर्नआउट करण्याचा प्रयत्न केलाय, तर त्याच्यामध्ये त्यांना किती यश येईल हे 4 जूनला स्पष्ट होईल. शेवटी या सगळ्या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सर्वांनी प्रयत्न केले. sharad pawar आंनी तर 4 सभा घेतल्या, रॅली घेतल्या, बैठका घेतल्या, गावोगावी ते गेले, त्यांनी त्यांची प्रतिष्ठेची सीट आहे हे सगळं करण्याकरता त्यांनी पूर्णपणे प्रयत्न केले. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, devendra fadnavis असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, त्यानंतर मंत्री असतील महायुतीचे, हे एका बाजूला आणि एका बाजूला फक्त sharad pawar, असा सगळा सामना होता. कारण का जरी शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली असली तरी शशिकांत शिंदे यांना शेवटच्या क्षणी उमेदवारी दिलेली आहे, असं एकंदर सगळं चित्र जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळालं. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आता मतदार राजा जो आहे तो कोणाच्या बाजूने?
खरं आहे आणि त्याच्यामुळे बघूयात ही लढत नेमकी कशी असेल. आणि यानंतर आपण जातोय लातूरमध्ये नेमकं काय घडतंय समजून घेऊयात. लातूरसाठी आपल्या सोबत आहेत नितीन बनसोडे, आमचे प्रतिनिधी देखील आता आपल्या सोबत आहेत. नितीन, माझा आवाज येत असेल तर आम्हाला लातूरच्या लढतीबद्दल नेमकं काय काय सांगता येईल, कारण ही देखील लढत महत्वाची ठरू शकते. लातूरमध्ये सध्या काय घडतंय आणि कोणते महत्वाचे मुद्दे तिथे देखील राहिले?
तर लातूर जर लोकसभा मतदारसंघ पाहायला गेलं तर लातूर लोकसभा मतदारसंघ हा पहिल्यापासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा आणि या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व तब्बल 7 वेळा शिवराज पाटील चाकूरकर यांनी केलेलं आहे. त्यानंतर स्वर्गीय विलासराव देशमुख यांनी देखील केलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला मजबूत काँग्रेसचा गड मानला जायचा लातूर जिल्हा म्हणजे. आणि गेल्या 2 टर्ममध्ये मात्र काँग्रेसला बॅकफुटवर जावं लागलंय आणि भाजपनं मोठी बाजी मारत गेल्या 2 टर्मपासनं काँग्रेसचा हा बालेकिल्ला जो आहे तो आपल्या हातात घेतलेला आहे. आणि आता भाजपची ही तिसरी टर्म आहे आणि या तिसऱ्या टर्ममध्ये देखील भाजपनं प्रचारामध्ये मोठा धुराळा उडवलेला होता. पंतप्रधान मोदींची सभा या ठिकाणी झाली. त्याचबरोबर विनोद तावडे असतील, चित्रा वाघ असतील, devendra fadnavis असतील, नितीन गडकरी असतील आणि जवळपास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांची देखील सभा लातूरमध्ये झालेली आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात भाजपने जो आहे तो प्रचार यंत्रणा कामाला लावलेली होती आणि त्यासोबतच जिल्ह्यातल्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये प्रचार सभा घेण्यात आलेल्या होत्या. त्यामुळं मोठा प्रचार भाजपच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यासोबतच दुसरीकडे पाहायला गेलं तर काँग्रेसने देखील प्रचारामध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे तो धुराळा उडवलेला पाहायला मिळाला. काँग्रेसकडून मोठे नेते आले नाहीत, मात्र राहुल गांधीचा जो अनिश्चित आणि धावता दौरा होता त्या दौऱ्यामध्ये काही कार्यकर्त्यांसोबत बातचीत झाली होती, मात्र त्यांची सभा वगैरे झाली नाही. त्यानंतर प्रियंका गांधी यांनी उदगीरमध्ये मोठी सभा घेतली होती, त्यांच्या सभेला मोठा प्रतिसाद देखील मिळालेला होता. त्यानंतर जर पाहायला गेलं तर अशा विशेष मोठ्या सभा या ठिकाणी मोठ्या नेत्यांच्या सभा झालेल्या नाहीत. आणि सोबतच देशमुख कुटुंबीय जे आहे, त्या अमित देशमुख असतील, आमदार धीरज देशमुख असतील किंवा स्वर्गीय विलासरावांच्या पत्नी असतील वैशालीताई देशमुख यांनी देखील प्रचारामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला होता आणि गावागावात जाऊन वस्ती तांड्यावरती जाऊन त्यांनी प्रचार केलेला आहे. आणि आज जर पाहायला गेलं तर एकीकडे हे सगळं असताना देखील कुठे ना कुठे भाजपचा पगडा या ठिकाणी जड वाटतोय, मात्र आज प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि काँग्रेसकडून सांगण्यात येतं की बदलाचं वारं यावेळी निश्चितपणे लातूरमध्ये पाहायला मिळेल. मात्र हे सगळं पाहणं जे आहे ते आता गरजेचं ठरणार आहे, कारण आज मतदान होतंय. गेल्या लोकसभेमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते फक्त 62% मतदान झालेलं होतं, त्यामुळे भाजपला मोठ्या फरकाने विजय मिळवता आलेला होता. जवळपास 1.5 लाखाच्या लीडने भाजपची सीट सुधाकर शृंगारे यांना मिळालेली होती. आणि यावेळी प्रशासनाने आणि सगळ्याच राजकीय व्यक्तींनी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे यावेळी मतदानाचा जो टक्का आहे तो लातूर जिल्ह्यामध्ये निश्चित स्वरूपात वाढणार आहे आणि या वाढलेल्या मतदानाचा टक्का जो आहे तो कोणाला फटका देतोय आणि कोणाला उपयोगाचा ठरतोय हे मात्र पाहणं आता गरजेचं बनलंय.
अगदी खरं आहे. धन्यवाद नितीन या सगळ्या माहितीबद्दल. आणि यानंतर आपण बघणार आहोत की लातूरमधली तर ही लढत झाली, पण यानंतर आपण बघणार आहोत काही महत्त्वाच्या बातम्यांचा देखील आढावा आपण बघणार आहोत आणि त्यासाठी एकीकडे या सगळ्या घडामोडी घडत असतानाच नेमक्या कशा पद्धतीनं या सगळ्या लढती होतात याकडे देखील आपलं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळे आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करूयात की आता नेमक्या काय काय घडामोडी घडतात, टीव्हीवर नेमक्या काय काय बातम्या आहेत त्या देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि एकीकडे आपण बघूयात ही लढत नेमकी कशी आहे. आपण एकीकडे दृश्य बघतोय की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी देखील काही वेळापूर्वी मतदान केलं. अहमदाबादमधली ही दृश्य सध्या आपण बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातच्या अहमदाबादमध्ये आज मतदानाचा हक्क बजावला. निशांत पब्लिक स्कूलमध्ये त्यांनी मतदान केलं आणि प्रसारमाध्यमांशी देखील त्यांनी संवाद साधला आणि लोकशाहीच्या उत्सवात जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हा असं आवाहन देखील पंतप्रधानांनी नागरिकांना केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील अहमदाबादमधल्या शाळेत इथे जाऊन मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामुळे आपण बघतोय की या दोन्ही महत्वाच्या नेत्यांनी मतदानाचा हक्क बजावला तेव्हाची ही दृश्य सध्या आपण बघतोय. एकीकडे या तर बातम्या आपण बघितल्यास, पण त्याचबरोबर काही महत्वाच्या बातम्यांचा देखील आढावा घेतोय. एकीकडे पंतप्रधानांनी काही वेळापूर्वीच मतदान केलंय, त्यानंतर अमित शहा यांनी देखील मतदान केलंय. पण त्याचबरोबर राज्यात तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानामध्ये 11 मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडते आणि बारामतीच्या काटेवाडीमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील सहकुटुंब मतदान केलंय. यावेळी अजितदादा यांची आई आशाताई पवार आणि पत्नी सुनेत्रा पवार यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी देखील वडील राजेंद्र पवार, आई सुनंदा पवार, पत्नी कुंती पवार आणि बहीण सई पवार यांच्यासह मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि त्यामुळे तिकडच्या देखील या सगळ्या बातम्या आपल्यासोबत आपल्यापर्यंत पोहोचतायत. त्यामुळे एकीकडे आपण आणखीन एकदा समजून घेऊयात की कशा पद्धतीनं हे मतदान सुरू आहे. आपण बघूयात आणखीन काही प्रतिक्रिया. आपण बघतोय धाराशिवमध्ये आता मतदान सुरू आहे आणि तिकडची ही थेट दृश्य सध्या आपण बघतोय.
व्यतिरिक्त जनतेच्या हिताचं काहीच केलं नाही. त्यामुळे अशा गोष्टी अपेक्षित आहेत. आणि जर कुठे काही तक्रार झाली तर मग यंत्रणा जी आहे इलेक्शन कमिशनचे संबंधित अधिकारी त्या बाबतीत चौकशी करून कारवाई करतील. तुम्ही फोनच्या बाबतीत काय म्हटलं?
पण यंत्रणा का
70-80 मिस कॉल त्यांना काल रात्रीपासून होते, याबद्दल नेमकं माहिती त्यांनी घेतली, सकाळी त्यांना त्याबद्दलची माहिती कळाली.
लोकांनी 3.5 तास पकडून ठेवली ती वाहन पैशाची आणि
काल रात्री 70-80 मिस कॉल.
नाही, आता नाही दोन
प्रशासन कारवाई करत नव्हतं. त्यांनी जेव्हा सकाळी कॉल केला तेव्हा ती कारवाई झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आता ह्याच्यातच विरोधाभास दिसतोय. 70 मिस्ड कॉल, हा जनतेने याचा विचार करावा. जी व्यक्ती म्हणते की मी रोज एका फोनवर 500 कॉल घेतो आणि 3 फोनवरती म्हणजे 1500 कॉल, त्याचे जर 70 कॉल मिस होत असतील तर मग इतके दिवस आपल्याला नेमकं काय हा व्यक्ती सांगत होता त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं.
मतदारांना काय नेमकं आवाहन कराल दादा, कारण दिवसभरात ऊन खूप आहे.
नाही नाही, माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे की 10 नंतर ऊन वाढतं अगदी.
त्यामुळे आपण बघतोय की एकीकडे अशा पद्धतीनं
तर उमेदवार देखील आपला मतदानाचा हक्क बजावतायत. दुसरीकडे अमित शहा हे मतदान.
यांनी देखील मतदानाचं आवाहन केलेलं आहे. आपण बघतोय त्याच्यामुळे या नेत्यांनी एकीकडे मतदानाचं आवाहन केलेलं आहे. पण त्या दरम्यान राज्यातल्या देखील काही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. एकीकडे उदयनराजे भोसले यांनी देखील मतदान केले. लातूरमध्ये अमित देशमुख यांनी देखील कुटुंबासह यावेळी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्याचबरोबर श्रीमंत शाहू महाराज, सुनील तटकरे, कैलास पाटील, चंद्रहार पाटील, राजू शेट्टी, रितेश आणि धीरज देशमुख यांनी देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राजू शेट्टी यांनी देखील शिरोळ गावातल्या जनता विद्यालयामध्ये आपल्या परिवारासह मतदान केलं. यावेळी त्यांच्या मातोश्रींनी त्यांचं औक्षणही केलं आणि त्यामुळे एकीकडे आपण बघतोय या सगळ्या मतदानाच्या वेगवेगळ्या ही सगळी दृश्य आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मुख्यमंत्री ajit pawar, त्याचबरोबर पत्नी सुनेत्रा पवार, त्याचबरोबर त्यांचा मुलगा पार्थ पवार या सगळ्यांनी इकडे मतदानाचा हक्क बजावलेला आहे. याचबरोबर इतरही बातम्यांचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी घेत येणार आहोत. कशा पद्धतीने मतदान पार पडते आणि त्याच्यातले महत्त्वाची दृश्य देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. पण आता इथेच थांबूयात. पहा फक्त news18 lokmat. नमस्कार.